थांबवण्यामागे एकच कारण,
कोणतं?
तू जर इथून गेलास या गादीवर बसणार कोण? या तुझ्या प्रजाजनांना न्यायदान करणार तो कोण?
होय होय नारद मुनी, हे आमच्या ध्यानी आलं नाही. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे? पण पहा मी काय करतो ते पहा. या क्षणी आमच्या सानिध्यात असणारे, आमच्या मदतीला धावणारा आमचा मित्र, आमचा सहाय्यक म्हणून दिलांबर, दिगंबर हर देतोय. कोण रे दिगंबर?
कोण रे निलंबर? जसा शे तसा या ठिकाणी माझ्या मित्राची हा क्षणाचाही विलंब न करता अदृश्य स्वरूपाने वावर असणार आम्ही या ठिकाणी दृश्य स्वरूपात प्रगट. हो मित्र, मित्र,
ये ये
ये ये.
काय करतोय रे?
काय चाललंय काय? बिलवदला सोड, मला एक सांग, हे पाताळ भुवन आहे, इथं सत्ता कुणाची?
काय ते? होय माझी, अर्थात अधिकार तुझा.
अर्थात पाताळ पाताळ भुवन सम्राट इथं राहतात.
होय,
मला सांग रे, हे आम्ही सर्व जे झटतोय ते कशासाठी झटतोय?
या देवतांवर विजय मिळवण्यासाठी.
देवतावर. मग हे देवतांचं नक्षत्र आले
अरे थांब,
इथं कशासाठी आलो माहितीये?
का तोंड्या?
अरे तुला पोचवायला.
अरे बाबा काय करतो?
इकडे मित्र, इकडे इकडे ये.
पूर्ण ऐकून घे.
इथं एकच होईल.
काय ते?
इथं एकतर मी बोलणार, नाहीतर हा बोलणार.
दोघंही थोडा बोला.
ए निलांबर,
इकडे ए नारदा, ए सपाट पायाचा, ए उभा शेंडीच्या नक्षत्रा, मला सांग रे, इथं काय कार्यक्रम सुरू आहे?
हा वा वा, हा इथं कोणताही कार्यक्रम नाही.
तुला कोणी निमंत्रण दिलं?
निलांबर ऐक, क्रोधाने क्रोधामय झालाय. कारण मी काय म्हणालो, तुम्हाला पोचवण्यासाठी. अरे पण तुम्हाला पोचवायचंय कुठे?
ऐकून तरी घे.
कुठं?
कुठे पोचवायचंय? उंच शिखरावर, प्रगतीच्या उंच शिखरावर तुम्हाला पोचवायचंय.
म्हणजे यशाच्या उच्चतम शिखरावर आम्हा दोघांना तू पोचवणार?
मुनिवर काय आहे, सध्या त्याची उमेदवारी आहे, त्याच्यामुळे असं वागतोय ते.
अरे एवढंच नव्हे, अरे एवढंच नव्हे,
नाट्यरसिको, साईराज तेजम या बालकाने आमची संगीत साथ संकेत कुडव, निखिल निकम आणि तालरक्षक भरत लाड यांच्याकरिता बहुमोल पारितोषिक दिले. त्याच्या वतीने बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करतोय.
नाट्यरक्षक साईराज तेजम याने माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक दिले. त्यांचे आणि तुमचे आभार म्हणून या बक्षिसाचा स्वीकार करतोय.
अरे एवढंच नव्हे, नुसतं शिखरावर पोचवायचं नाहीये, अरे मला तुझं वाटोळं करायचंय.
तर
मारू नको.
काहीतरी बोलशे,
जो तो येतोय तो अंगावर येतोय, काय चाललंय का?
जीवा छाटून हातात लक्षात ठेव.
अरे काय म्हणालो, मला
अरे मायावी विद्ये,
बोलणं पूर्ण कर, मग नाही तर काही होईल तर सांगता येणार नाही.
एक सांग, हे सारं विश्व कसं आहे?
कसं नक्की?
गोलाकृती. गोलाकृती म्हणजे वाटोळाकृती.
हा हा
या संपूर्ण विश्वाचा तुझ्या मित्राला सम्राट बनवायचे.
हा सम्राट, वा वा,
मग त्याला जर सम्राट बनवायचं असेल तर तुझं वाटोळं झालंच पाहिजे ना.
अरे सम्राट बनवणार मला.
होय होय नारदा, बोलला छान बोलला, पण मला सांग मित्रा, एकाएकी इथे येण्यासाठी मला पाचारण केलं, याला कारण
हा
याला कारणही तसंच आहे.
काय ते?
कारण आतापर्यंत आमच्या पूर्वजांनी देवतांची भक्ती केली, पण आमच्या पदरी पडलं ते काय?
नक्की अपयश.
अपयश ना. याच्या पुढे मी ठरवलंय, एकाही देवतांची भक्ती करायची नाही.
काय ते?
जे काय मिळवायचं असेल ते शक्ती सामर्थ्यावर मिळवायचं, कुणाही देवाला नमस्कार करायचा नाही.
अरे मागील गोष्टीचा विसर पडला की काय?
काय ते
अरे आपले पूर्वज संपले ते या देवतांमुळे.
या देवतांची भक्ती म्हणूनच मी ठरवलंय, देवतांची भक्ती करायची नाही.
मग करणार? अरे पण करणार का?
त्यासाठी एकच
काय
मार्ग आहे, तो
नारदा प्रदान कर.
मार्ग आहे?
मार्ग सांगण्यासाठीच मी इथपर्यंत आलो.
सांगा सांगा नारद मुनी.
तू तुझ्या मित्रासाठी काय काय करू शकतोस तेवढं मला फक्त
आला आला जागेवरती आला.
काय करशील बाणा, काय करशील बाणा?
हा काय करू शकतो?
नारद मुनी माझ्या मित्रासाठी हा काय करू?
ऐक, तू जास्त काही करू नको, फक्त मी काय सांगतोय ना तो मार्ग फक्त कर. मृत्यू लोकाच्या ठिकाणी जा,
मृत्यू लोकाच्या ठिकाणी पद्मावती नगरी,
पद्मावती नगरी, आणि त्या पद्मावती नगरीमध्ये असणार ते सरोवर, आणि त्या सरोवरात शिवरात्रीच्या वेळी एक सुवर्ण कमळ उगवतो.
हा हा सुवर्ण कमळ,
त्या सुवर्ण कमळाची प्राप्ती कर, तुझ्या मित्रापर्यंत आणून दे.
हा हा
एवढंच नव्हे, जर ते कमळ तुझ्या मित्राने शिवरात्रीच्या वेळी शिवपिंडीवर वाहिलं असेल तर तुझा मित्र अजिंक्य आणि अमर, अजिंक्य आणि अमर.
हा
नारद मुनी झालो, अजिंक्य आणि अमरच झालोय.
नारद मुनी नक्कीच मित्र, आत्मविश्वास माझा आहे.
माझाही आत्मविश्वास आहे.
मृत्यूलोकी जाय, मृत्यूलोकी जाय, पद्मावती नगरात प्रवेश करो.
आता तुझ्यावर सोपविली ती पूर्ण.
हा
आवेशाने जातोय, कुठेही शुभकार्य आहे, ते पार पाडायचं आहे.
होय हो, विसरलो नाही मी माझा कार्य तत्परच राहणार.
लवकरात लवकर ये, विसरला नाही. गेला गेला. तो काय कुठे गेला?
गेला म्हणजे कशासाठी?
कशासाठी?
तुझे कर्तव्य दिलंस ना ते पार पाडण्यासाठी गेला.
हे बरोबर आहे, पण काय बोलायचं असेल ते पूर्णपणे बोल. आमचा संयम सुटला काय होईल ते सांगता येत
तुझा आता मित्र गेलाय ते सुवर्ण कमळ प्राप्त करण्यासाठी.
नक्कीच. आणि याच्यासाठी आता मलाही गेलं पाहिजे. का आणि कशासाठी? तर साऱ्या प्रजेला ही आनंदाची बातमी सांगण्यासाठी निघालो.
नारायण वारे दानवेश्वरांनो, तुम्हाला मला हसवायचंय, खेळवायचंय आणि रडवायचं देखील आहे. कारण या विश्वामध्ये जर श्रेष्ठ काय असेल तर भक्ती मार्ग होय, आणि भक्ती केल्याशिवाय कोणाला मुक्ती मिळणार नाही. पण